ऐका. भगवान श्रीकृष्ण आणि द्रोणाचार्ययांचा संवाद. जेव्हा मरताना द्रोणाचार्याने भगवान श्रीकृष्णांना विचारले, माझा दोष काय आहे? मला धोका करून का मारले गेले? त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, द्वापार युगामध्ये एका अशा व्यक्तीचा जन्म झाला ज्याला जग सर्वश्रेष्ठ गुरु मानत होते, परंतु श्रीकृष्णांनी त्यांना अपयशी मानले. पांडव आणि कौरवांचे गुरु द्रोणाचार्य होते. युद्धाच्या वेळी पांडव पक्षाला वाटले की गुरु द्रोणाचार्यांना हरवणे अवघड आहे. तेव्हा अश्वत्थामाला मारला गेला ही खोटी बातमी सगळीकडे पसरवली. त्यामुळे पुत्रवियोगामध्ये येऊन द्रोणाचार्यांनी शस्त्राचा त्याग केला. तेव्हाच त्यांचे वध करणं शक्य होतं. युधिष्ठिरच्या तोंडातून शब्द ऐकून द्रोणाचार्यांना अश्वत्थामाचे सगळे खरे वाटले आणि त्यांनी शस्त्राचा त्याग केला. द्रोणाचार्यांनी त्यावेळी प्रश्न भगवान श्रीकृष्णांना विचारले आणि उत्तर ऐकल्यानंतर द्रोणाचार्यांनी त्यांच्या मृत्यूचा स्वीकार करावा लागला. गुरु द्रोणाचार्यांनी भगवान श्रीकृष्णांना म्हटले की, महाज्ञानी परम तेजस्वी वासुदेव, मी लहानपणापासून आश्रमामध्येच लहानाचा मोठा झालो आहे. मी माझ्या जीवनामध्ये निर्धनता आणि गरिबी पाहिली आहे. मी पूर्वजन्मामध्ये काही पाप केले ज्यामुळे मित्र द्रुपदपासून धोका खाल्ला आणि ज्या राज्याला विजय मिळवून दिला त्या राज्यातून मला बाहेर काढले. हे वासुदेव, या सगळ्यामध्ये माझा काय दोष होता? मित्राची मदत करणे हे काय पाप आहे का? जेव्हा मी कठोर तपश्चर्या केली त्यावेळी अश्वत्थामाचा जन्म झाला, पण गरिबीमुळे दुधाऐवजी पिठाचे पाणी पाजले, यामध्ये माझा काय दोष होता का? दयेची भावना ठेवणे काय पाप होतं का? ज्या प्रकारे मी गुरु परशुरामाकडून ज्ञान प्राप्त केले तेच ज्ञान मी कौरव आणि पांडवांना भेदभाव न करता दिलं. परंतु आजही एकलव्याचा अंगठा माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठे लांछन आहे. मी माझे वचन निभावले हे सगळ्यात मोठे पाप होते का? भर सभेमध्ये द्रौपदीचे वस्त्रहरण झाले. मी धर्म निभावण्याच्या कारणामुळे थांबवू शकलो नाही, पण मी माझा मुलगा अश्वत्थामाला शाप दिला होता, यामध्ये माझा काय दोष होता? राजकीय पालन करणे माझा सगळ्यात मोठा दोष होता का? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी म्हटले, हे भारद्वाज पुत्र, दोन निर्धनता कोणी नाही पाहिली. एक लहान मूल जन्मापासूनच निर्धन असते, पण कुबेराचे भांडार मिळवण्यासाठी संघर्ष आणि धैर्याची आवश्यकता असते. ज्याप्रमाणे आपल्या मित्राकडून धोका खाल्ला त्याप्रमाणे बालीने सुग्रीवकडून, रावणाने विभीषणकडून खाल्ला होता. भलेही त्यांच्या कर्मामध्ये अंतर राहिले असेल, पण काम समान होते. परिस्थितीमध्ये धैर्य माणसाचा सगळ्यात मोठा साथी असतो. बदल्याच्या भावनामध्ये आपण मृत्यूचे शस्त्र स्वतःच तयार करत असतो. ते तयार केले सुद्धा धृष्टद्युम्नाच्या रूपामध्ये. याच कारणामुळे द्रौपदीचा जन्म झाला आणि महाभारत तिथूनच सुरू झाले. भगवान श्रीकृष्ण भारद्वाज पुत्र द्रोण, तुम्ही सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ राहताल, पण एक योद्ध्याच्या रूपामध्ये, एक गुरु आणि वडील रूपामध्ये नाही. जग तुम्हाला ओळखेल अर्जुनाच्या गुरुच्या रूपामध्ये, गुरुच्या रूपामध्ये. गुरुचे कर्तव्य असते की त्यांचे शिष्य आणि श्रेष्ठ उत्तम बनवावे. एक गुरुचे कर्तव्य असते की त्यांच्या शिक्षणामध्ये अधर्म धर्म यांच्यामधील अंतर समजावून सांगणे. गुरु हे करू शकत नसेल तर एक शिक्षकाच्या रूपामध्ये तो अपयशी ठरतो. त्याचप्रमाणे एका वडिलांचे कर्तव्य असते की वडिलांनी सगळ्या मोहाचा त्याग करून आपल्या मुलाचे चरित्र उत्तम बनवावे. एका गुरुच्या रूपामध्ये ते फक्त अर्जुनाचे गुरु नाही तर अश्वत्थामा असलेल्या आश्रमात असलेल्या सगळ्या मुलांचे गुरु होते. पण तुम्ही फक्त अर्जुनाला प्रिय समजले आणि कौरवांना फक्त युद्धाचे शिक्षण दिले. चरित्र निर्माण करण्याचे काम तुम्ही केले नाही. जेव्हा माणूस लहान असतो तेव्हाच त्याला सगळे संस्कार शिकवले जातात हे तुम्ही पाहिले. कर्तव्य होते की दुर्योधन आणि भावांचे त्यांचे चरित्र निर्माण करायचे, पण तुम्ही त्यामध्ये अपयशी ठरला. त्यांचे भाऊ अधर्मी होत चालले आहेत तरीही तुम्ही काहीही केले नाही. तसेच तुम्ही एका वडिलांच्या रूपामध्ये सफल झाले असते तर आज तुम्ही अधर्माच्या पक्षामध्ये युद्ध करावे लागले नसते. अश्वत्थामाला बल आणि ज्ञानापेक्षा जास्त शिक्षण दिले, पण मुलाच्या मोहामध्ये येऊन चरित्र निर्माण केले नाही. तुम्ही तुमच्या मोहाचा त्याग केला असता तर, कठोर राहिले असते तर, दुर्योधनाची साथ सोडली असती तेव्हा कठोरता अजिबात दाखवली नाही. कठोरता दाखवली असती तर धर्माच्या मार्गावरती चालण्यासाठी प्रेरित केले असते तर कदाचित धर्म जिवंत राहिला असता आणि द्रौपदीबरोबर भरलेल्या सभेमध्ये असे पाप झाले नसते. जर तुम्ही धर्माचे पालन केले असते, गुरु होण्याचे कर्तव्य निभावले असते तर महाभारत झाले नसते. एवढे द्रोणाचार्याचे ऐकून डोळ्यात अश्रू वाहू लागले आणि शस्त्राचा त्याग केला. त्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. योग साधनेमध्ये लीन झाले. आत्म्याचा एक अंश बृहस्पती देवांमध्ये लीन झाला तेव्हा धृष्टद्युम्नाने त्यांचे डोकं धडापासून वेगळं केलं. याप्रमाणे कौरव आणि पांडवांचे गुरु द्रोणाचार्यांचा वध केला. भगवान श्रीकृष्णाच्या उपदेशांमध्ये एक वडील आणि एका मुलाचे चरित्र निर्माण करून एक चांगला व्यक्ती बनवू शकता. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तुम्हाला ही कथा आवडली असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.